आपण पाहत आहात आदिवासी दलित अल्पसंख्याक मागासवर्गीय बहुजन समाजाच्या न्याय हक्कांसाठी अखिल भारतीय आदिवासी सेना आणि संविधान बचाव देश बचाव जन आंदोलन जागृती अभियान राबविणारे संस्थापक प्रमुख दिना उघाडे यांच्या वतीनं आदिवासी दलित अल्पसंख्याक मागासवर्गीय बहुजन समाजाच्या न्याय हक्कांसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले या निवेदनात मुख्य मागणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी दादर येथील रेल्वे टर्मिनलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनल हे नाव देण्यात यावे तसेच वन जमिनीवरील अतिक्रमण वन खात्यातील रोजगार पालघर जिल्ह्यातील ग्रामपंचायतीतील ते भ्रष्टाचार तसेच महाराष्ट्रातील मुख्य दळणवळणाचे रस्ते लाईट पाण्याची पिण्याच्या पाण्याची योग्य सुविधा स्मशानभूमीचे सुविधा यासह महाराष्ट्रातील सुशिक्षित आदिवासी मागासवर्गीय महिला पुरुषांना रोजगार अशा विविध प्रश्नांवर मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून निवेदन देऊन नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे लक्षवेधी निदर्शनं करण्यात आली या प्रसंगी अखिल भारतीय कार्यसम्राट सोमनाथ चौधरी नाशिक जिल्हा अध्यक्ष छगन गवळी उपजिल्हाध्यक्ष धर्मराज चौधरी महाराष्ट्र प्रदेश राज्याध्यक्ष ऍडव्होकेट आर एस पठाण महानगर प्रमुख भागवत कवेकर गोटी आदिवासी सेनेचे अध्यक्ष प्रदीप बेलेकर पेठ आदिवासी सेनेचे अध्यक्ष पांडुरामा मेढे जगन जोशी जगन गवळी सोमनाथ चौधरी पुष्कराज भोई ज्ञानेश्वर भांगरे भगवान शेताडे प्रवीण बेडेकर भगवान केवडेकर गणेश दौलत यांच्यासह अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या महिला पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते

निवेदन दिलं आपण मुख्यमंत्र्यांना काय निवेदन आपण मागण्या होत्या तुमच्या आणि पुढचं काय निवेदन अनेक वर्षाचा जो संघर्ष होता आणि ज्या संघर्षाच्यासाठी आजपर्यंत आम्ही तो दिवस आदिवासी सेनेच्या राडावर ठेवला होता तो दिवस आज आम्ही नाशिकमध्ये बघायला मिळाला आमचं आदिवासी सेनेची पहिल्यापासूनची भूमिका होती की जे प्रश्न महाराष्ट्राच्या राज्यस्तरी अधिकारात आहेत जे प्रश्न महाराष्ट्राच्या विचाराधीन आहेत ज्या प्रश्नावरती महाराष्ट्रांच्या मुख्यमंत्र्यांना हस्तक्षेप करण्याची गरज आहे अशा बाबतीमध्ये आम्ही आत्तापर्यंत जो अट्ट आत्ता धरला होता त्याला आज खऱ्या अर्थानं आम्हाला थोड्या स्वरूपामध्ये आंदोलनाच्या माध्यमातून न्याय मिळतो आहे आदिवासी सेनेचा प्रत्येक कार्यकर्ता चिकाटीला आहे संघर्षाला आहे जीवाला जीव देणार आहे ही भूमिका आज नाशिकच्या आंदोलनानं ना दाखवून दिली आज नाशिकमध्ये आम्ही आदिवासी सेनेच्या वतीनं या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना लक्षवेधी निदर्शने दा करून काळे झेंडे दाखवून त्यांचं स्वागत करणार होतो कारण कालपर्यंत ते भेटलेच नाहीत कुठे आम्ही त्यांना शोधण्यासाठी नागपूरपर्यंत गेलो मुंबई मपर्यंत गेलो मंत्रालयात गेलो अनेक ठिकाणी त्यांच्याशी भेटण्याचा प्रयत्न केला परंतु ते तिथं भेटले नाही आहेत परंतु आज आम्ही अल्टिमेट दिला होता की जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर आदिवासी सेनेच्या शिष्टमंडळाला की आदिवासी सेनेच्या मागण्याला स्वीकारण्यासाठी प्रत्यक्ष भेट देत नसतील तर आम्ही त्यांचं काळे झेंडे दाखवून निदर्शने करू स्वागत करू परंतु तसं न घडता अचानक महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनाही ही आदिवासी सेनेच्या मागण्याबद्दल सहानुभूती वाटली या भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे सरकारचे ज्याला संकटमोचन म्हणतो खरंच संकटमोचनच आहे ते गिरीश भाऊ महाजन यांच्याशी संपर्क साधला गेला आणि त्यांनी देखील सांगितले का माझ्याकडे काय निवेदन द्यायचं आपण मुख्यमंत्र्यांचीच भेट हो। घेऊ आणि त्यांनी देखील मध्यस्थी मोठ्या प्रमाणात केली उदारांत करणारे त्यांनी त्यांच्याकडे येणारं निवेदन त्यांनी उदारांत करणारे मुख्यमंत्र्यांची भेट घडून आणली त्यांच्या उपस्थितीत त्यांनी मुख्यमंत्री यांना निवेदन देण्याचं शिफारस केली घेण्याची शिफारस केली आणि त्या अनुषंगानं आज शिक्षणमंत्री होते दादा भाऊ भुसे त्या ठिकाणी शिक्षण मंत्री होते दादा भाऊ भुसे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन साहेब होते आणि राज्याचे मुख्यमंत्री देवजी फडणवीस साहेब होते या सर्वांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत आणि या जिल्ह्याचे सर्व शासकीय पोलीस अधिकारी यांच्या मध्यस्थीनी उपस्थितीत हे बऱ्याच दिवसाचं प्रलंबित प्रश्नाची मागणी आम्ही त्यांच्याकडे सादर केली ती त्यांनी स्वीकारलं त्यांच्याकडे मी लक्ष वेधलं की हा दादर रेल्वे स्टेशनचा नामांतराचा प्रश्न हा किती दिवस लोंकळ ठेवता आपण आपल्या कार्यकाळात तो सोडवा त्यांनी देखील त्या प्रश्नाकडं गांभीर्याने पाहिलं आणि सोडवण्याची तशी त्यांनी आम्हाला आश्वस्थिती दिली त्याचबरोबर त्या निबंधामध्ये मध्य रेल्वेच्या वेंडर लोकांचा कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे आदिवासींच्या जमिनींचा प्रश्न आहे वनमजुरांचा प्रश्न आहे अतिक्रमित जमिनींचा प्रश्न आहे अन्य अत्याचाराचे प्रश्न आहेत विविध प्रश्न आहेत त्या निवेदनात आहेत की ते आज प्रत्यक्ष फडणवीस साहेबांनी हातात घेतलं आणि त्यांनी त्याचा विचार करण्याचं मान्य केलं तेव्हा ही आदिवासी सेनेची एक विजयाची पहिली लढाईचा पहिला भाग आहे आणि तो आज या सर्व कार्यकर्त्यांच्या निदर्शनाच्या ताकदीनं आज यश मिळलं यासाठी मी आपल्या सर्व पत्रकारांचं आपणही आम्हाला भरभरून साथ दिली पत्रकार प्रसिद्धी माध्यमांनी या अन्याला वाचा फोडण्यासाठी सातत्याने आम्हाला पाठपुरावा करण्याची शक्ती दिली मी सर्व पत्रकारांचं सर्व मीडियाचं प्रसारमाध्यमांचं हार्दिक अभिनंदन करतो सर संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र न्यूज नाशिक